Preview.
रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या एकोणीस फेब्रुवारी या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना सौ माधुरी कैलास वैद्य, सरपंच, ग्रामपंचायत खात यांच्याकडून तसेच यांच्या परिवाराकडून सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उगवला सूर्य नभे नव्या नवलाईचा.
सर्वांना नमस्कार. मी माधुरी कैलास वैद्य, ग्रामपंचायत सरपंच खात. आज दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला छत्रपती शिवाजी महाराज, अखंड महाराष्ट्रांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.